मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाता बाप्पा मोरया, चरणी ठेवी तो माता. पहा झाले पुढे एक वर्ष, होतो वर्षानी एकदाच हर्ष, गोड मानुनी अन्नाचा स्पर्श, घ्यावा जाणून हा परवानगी, केवळ जाणून गोड गणेश, चरणी ठेवी तो माता बापा. बघा गणपतीचे दिवस आहेत आज. बुवानी खरोखर सुंदर एकदा जोरदार बुवांसाठी, कारण मला माहिती आहे माझ्यापेक्षा ते पाच पैशांन बोलतले जास्त. हा एकदा जोरदार, कारण मनोरंजन काही असू दे एकदा बुवांसाठी, कारण डबल I love you. हा बघा आज गणपती म्हटल्याच्या नंतर बुवा तर मनोरंजन करणार, मी पण त्यांना शंभर टक्के बोलणार, बोलणार नाही असो विषय नाही, शंभर टक्के बोलणार, त्यांची परतफेड जी काय हा ती करतले. पण आज गणेश चतुर्थी म्हटल्याच्या नंतर आज गणरायाचे गुणगान करणं हे मला महत्वाचं वाटतं. बघा आज प्रत्येक गणपती येतो तसा गणपतीचा जसा पाऊस चालू होतो तेव्हा आपण स्टेटस आपले चालू असतात, त्यामध्ये कैलासवासी काशीराम परब बुवा आणि त्यांचं हे प्रसिद्ध गाणं. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, ह्या कोकणात ह्या कोकणात ह्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, ह्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, ह्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात महाड चिपळूण संगमेश्वर पुणे लांजा राजापूर, दापोली खेड गुहागर रत्नागिरी जिल्ह्यावर, गणेश पूजिती लक्ष वेदिती, गणेश पूजिती लक्ष वेदिती शक्ती पुराणातून, गणेश पूजिती लक्ष वेदिती शक्ती पुराणातून. या बघा आज प्रत्येकाच्या घराघरात हे गाणं वाजलं जातं. आणि ह्या अशा बुवा आपल्या पंचरत्न आज गेल्या वर्षी आज चौगुले काकांनी आल्या आल्या सांगितलं की पहिल्यांदा कार पारंपरिक डबलबारी या ठिकाणी होत होत्या बुवा तुमचे आणि दीपक चव्हाण बुवा, त्याच्यानंतर वाटतं गोटणकर बुवा पण एकदा, पण माझ्या बघण्यात तरी दीपक चव्हाण बुवा एक या ठिकाणी एकदा येऊन गेले ते माझा आठवतं, कारण मी ती बारी युट्यूबला बघितली होती. कैलासवासी दीपक चव्हाण बुवा आज आपल्यामध्ये नाही आहेत. आणि तो गजर त्यांनी ह्या ठिकाणी म्हटलेला, कोणता जो त्यांचा प्रसिद्ध गजर आहे, हा हा मुंबईचे रक्षण करणार तो गजर या ठिकाणी त्यांनी म्हटलेला होता. म्हणून ना आज पंचरत्न आज श्रीधर मुणगेकर बुवा गेल्या वर्षी येऊन गेले. आज खरं तुमचं आज सांगायचं, आज चौगुले काकांनी आल्या आल्या काय सांगितलं की ह्या मुंबईमध्ये किंवा ह्या कांजूरमध्ये अनेक बाऱ्या होत होत्या, प्रत्येक मंडळवाले डबल बारी ठेवत होते. पण आता कसं झालंय की आमचंच एक मंडळ ह्या ठिकाणी ठेवतं, कारण पब्लिक कमी येतं. आम्हाला काय आहे की आमच्या मंडळातले तरी रात्रभर जागे राहिले पाहिजे. पण ही बुवा परिस्थिती बदलणार, कारण कालांतराने भजन हे शाश्वत होणार आहे. आज प्रत्येक मंडळ एकदा जोरदार तुमच्या या गणेश उत्सवासाठी या सार्वजनिक भजन, कारण ह्या करूचा या डबल बारी ठेवचा म्हणजे खाऊचा नाही, नाही म्हटलंच तरी तीस पस्तीस हजार रुपये खर्च, डोळे झाकून सांगलास तरी कोणी सांगत नाही. पण आज हे ठेवणं हे जबाबदारीने हा कार्यक्रम पार पाड पाडणं, पोलिसांचा त्याच्यात सगळा असतं, चाय पाणी त्यांका देऊची लागतं, सगळा त्यांचा असतं. पण असे हे कार्यक्रम राबवणं आज कुठून तरी हरिनाम व्हावा, आज गणरायाची सेवा कुठून तरी व्हावा म्हणून तुम्ही आज या ठिकाणी बोलवलेले आहेत. त्यांनी मध्येच सांगलेली गौतमी पाटीलला, मला गौतमी पाटीलची आठवण काढलेली का मग कसा आमचं तरुण रक्त सळसळता. हा, पण तुम्ही माझ्यासाठी तुम्हीच Gautami Patil, I love you. हा हा? पुढचा काय तर बघूया मग आपण. जाऊन चंदनपुराला पाहतोय बानूच्या घराला, जाऊन चंदनपुराला पाहतोय बानूच्या घराला, भुरळ पडली येण ताला, देव घोलोनी कसा गेला. असा होता तिचा पण आला पूर्ण तो करून, असा होता तिचा पण आला पूर्ण तो करून, तिला घालून पैंजण म्हणे तुला मी सांभाळीन खंडोबाची कारभारीन. झाली बानू धनगरीन, ओ खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीन, झाली बानू धनगरीन. बांगड्याची माळ लिंबावानी डोळ, बांगड्याची माळ लिंबावानी डोळ, उभी आहे नदीच्या काठाला आई ग, उभी आहे नदीच्या काठाला लखबाई. तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, प्रीत काना तुझी रे नाही बरी, प्रीत काना तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी, बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी. तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, प्रीत काना तुझी रे नाही बरी, प्रीत काना तुझी रे नाही बरी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी. हा नवीन जमाना आहे. आज बुवानी सांगितलं खरं खर काय काय बराच बोलले. आज म्हणतात बारी एक आम्ही घेतो, आमका बुवा आमच्यावर येळ येतली, लक्षात ठेवा. अजून पाच वर्षांनी आमच्यावर येळ येतली तेव्हा तुम्ही सांगतालाच. पण खरं खरं असा काही विषय नाही, त्या बारीचो घ्यावा नाही तर नको घेऊ, माका काय काय ह्या नाही, गप कामाक हय कामाक जाय मुंबईत. हा हो, तसं काय विषय नाही. I love you. हा त्यांनी सांगले मालवणी तुमच्यासाठी एक गाणं बघा. आमच्या पप्पांनी गणपती आणला, आमच्या पप्पांनी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. लुकू मुकू बघतोय चांगला, ओ लुकू मुकू बघतोय चांगला, आमच्या बाप्पानी गणपती आणला. गणा धावर मना पावर, गणा धावर मना पावर, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावर, तू दर्शन आम्हाला धावर. गणा धावर मना पावर. या ठिकाणी सन्माननीय मनोज सावंत यांच्याकडून हे दोनशे एक रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे, धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे गुरुबंधू श्यामसुंदर सावंत बुवा यांच्याकडून दोनशे एक रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे, धन्यवाद. बुवा काळ तसा होता, आता काळ बदललेलो आहे. पहिल्यांदा लोकांका अन्न पिकवला जात होता, आता तसा नाही. आज खरं सांगायचं तर तुम्हाला आज खरोखरच चांगला विषय, आज लो महिलांसाठी तुम्ही काहीतरी केलं, आज महिलांसाठी महिलांवर बोलत, आज ही काळाची गरज आहे. डान्स शिकवण्यापेक्षा कराटे शिकवा. बुवानी खरोखर सुंदर सांगितलं. आणि ह्या म-, महिलांवरचाच एक आता फक्त मला एक खूप आवडला, त्याच्यामध्ये सांगण्याचा म-, भले लाईन कोणतीही असू दे, पण सांगण्याचा मुद्दा मला आवडला की दुर्वास गुरव बुवा यांनी जो गजर गायलाय बघा, दोन तीन दिवसापूर्वीच झालाय आणि हरियाण बुवानी तो गजर लिहिलेला आहे आणि त्या गजरामाच्या माध्यमातून लिहिलं की हा पेन्शन असतात बघा आज, अ, पी एम किसान योजना म्हणून, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना तुमका काय नाही ना, लाडकी बिडकी नको ना, लाडको हा लाड लाडको भाऊ योजना, पण लाडकी बहीण योजना मनोरंजनासाठी, पण लाडकी बहीण योजना किंवा अजून बरेच योजना आहेत आणि शिष्यवृत्ती वगैरे बऱ्याच जणांना, पण आज त्यांनी सन्माननीय हरियाण बुवा यांनी हा गजर लिहिलेला आहे आणि ह्या गजरातून सांगितलंय की बाबू आहे सावंत, गजराच्या माध्यमातून सांगितलंय की आपल्याला का कोणते कोणते फायदे घेतले पाहिजे. आज पेन्शन आपल्याला भेटते ते बरोबर आहे, पण त्याचबरोबर कधीतरी आपण स्वतःहून सांगितलं पाहिजे की आपण, कारण ह्या पेन्शन भेटल्यापासून काम कमी झाला. गाववाले माझे नांदोस कट्टा आमचे गाववाले सन्माननीय हिंदळेकर काका ह्यांच्याकडून एकावन्न रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बघा बुवा गजराची एक झलक आहे. असा माझा भाऊ देई खाल्ल्यावरी खाऊ, असा माझा भाऊ देई खाल्ल्यावरी खाऊ, चिंता त्याला माझ्या संसाराची, चिंता त्याला माझ्या संसाराची. लाडकी लाडकी मी बहीण दादाची, लाडकी.
लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची. असा माझा भाऊ देई खाल्ल्यावरी खाऊ, असा माझा भाऊ देई खाल्ल्यावरी खाऊ, चिंता त्याला माझ्या संसाराची, चिंता त्याला माझ्या संसाराची. लाडकी मी बहीण दादाची, लाडकी लाडकी मी बहीण दादाची. फुकट धन्य धान्य, फुकट धन्य धान्य तेही मिळे दर महिन्याला, फुकट धन्य धान तेही मिळे दर महिन्याला, पंधराशे रुपये दरमहावर खर्चाला, आयुष्यमान आयुष्यमान असता चिंता नाही आजाराची, आयुष्य आयुष्यमान असता चिंता नाही आजाराची. बघा ह्यो गजर माझं काय गुरुजींचं नाही, पण आज त्या लाईनीमधून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये खूप म्हणजे तुम्ही ऐकायचं असेल तर तुषार शिंदे यूट्यूब चॅनलला दुर्वास गुरवबुवानी गायलेलं आहे या चार पाच दिवसामध्ये. खरं काय ज्याचा चांगला हा त्याचा चांगला, आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे आज फुकट धान्य धान्य आपल्याला जे रेशन कार्डवर मिळतंय त्याच्यामुळे लोक शेती क-, करूची बंद झालेली आहे. पंधराशे रुपये दर महिन्यात येऊ लागले. बहिणींनी सगळ्या जसे र-, रक्षाबंधनच्या दिवशी पंधराशे रुपये तीन हजार रुपये येईल दोन महिन्याचे एकत्र, सगळ्या बहिणींनी एकत्र झाली आणि चायनीजला गेली बिचारे, जाऊन दे तेव्हा तेवढी तरी मजा करतील. पण आज खरोखर कोणत्या सरकारने दिलेलं आहे आणि त्या साहेबांनी दिलंय, त्यामुळे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.